नमस्ते. आज आपण इयत्ता 12वीच्या राज्यशास्त्रातला एक जबरदस्त आणि महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद. आता हे शब्द ऐकून थोडे मोठे वाटतील, नाही का? पण विश्वास ठेवा, आज जगात जे काही चाललंय ना, मग ते दोन देशांमधले व्यापार असो किंवा मोठे आंतरराष्ट्रीय करार, हे सगळं समजून घेण्यासाठी या दोन संकल्पना म्हणजे एकदम मास्टर की आहेत. चला तर मग, शीतयुद्ध संपल्यावर आपलं जग नेमकं कसं बदललं हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर मग आजच्या या विश्लेषणात आपण काय काय पाहणार आहोत? बघा, आपण सुरुवात करणार आहोत शीतयुद्ध संपल्यानंतरच्या काळापासून, जेव्हा जगात फक्त एकाच देशाचा दबदबा होता. मग आपण पाहू की हळूहळू नवीन पॉवर सेंटर्स कशी उभी राहिली. त्यानंतर आपण हे समजून घेऊ की देश एकमेकांच्या जवळ काय येतात, म्हणजे हा प्रादेशिक वाद नक्की आहे तरी काय. यानंतर आपण आजच्या काळातल्या सगळ्यात हॉट टॉपिककडे, म्हणजे इंडो पॅसिफिक प्रदेशाकडे वळू आणि शेवटी हे सगळे तुकडे जोडून आजचं जग नेमकं कसं दिसतं याचा एक स्पष्ट चित्र उभं करू.
चला, आपल्या कथेच्या पहिल्या भागात जाऊया. जरा कल्पना करा, साल आहे 1991. सोव्हिएत युनियन, जी जगातल्या दोन महासत्तांपैकी एक होती, ती कोसळली आहे. या एका घटनेने शीतयुद्धाचा खेळ संपला आणि जागतिक राजकारणाच्या पटावर एक पूर्णपणे नवीन अध्याय सुरू झाला.
शीतयुद्ध संपल्यावर जगात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती आणि ती पोकळी भरून काढली अमेरिकेने. अमेरिका ही एकमेव महासत्ता म्हणून समोर आली. विचार करा, त्या काळात अमेरिकेच्या लष्करी आणि आर्थिक ताकदीला टक्कर देणारं कोणीच नव्हतं. त्यामुळे झालं असं की जागतिक राजकारणाच्या प्रत्येक निर्णयावर अमेरिकेचं वर्चस्व निर्माण झालं.
आणि याच परिस्थितीला राज्यशास्त्रात एकध्रुवीयता असं म्हणतात. हा शब्द परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो नीट लक्षात ठेवा. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एकध्रुवीयता म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचं एक असं मैदान जिथे फक्त एकच खेळाडू, म्हणजे अमेरिका, इतका ताकदवान असतो की तोच खेळाचे नियम ठरवतो आणि बाकीच्यांना ते नियम पाळावे लागतात. शीतयुद्धानंतर काही काळ जगाची हीच परिस्थिती होती.
पण तुम्हाला माहितीये का, इतिहासात सत्ता कधीच एका जागी स्थिर राहत नाही. अमेरिकेचं हे एकध्रुवीय वर्चस्वसुद्धा कायम राहिलं नाही. हळूहळू जगाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये बदलाचे वारे वाहू लागले आणि नवीन सत्ता केंद्र उभी राहिली. यामुळे जगाची रचना पुन्हा एकदा बदलणार होती.
हो, अमेरिकेचं वर्चस्व काही काळ निर्विवाद होतं, पण ते कायमस्वरूपी नव्हतं. फार काळ नाही, पण लवकरच इतर देशांनी आणि काही गटांनी आर्थिक आणि राजकीय स्तरावर आपली ताकद दाखवायला सुरुवात केली. हा बदल म्हणजे जगाची एकध्रुवीयतेकडून बहुध्रुवीयतेकडे होणारी एक खूप महत्त्वाची वाटचाल होती, म्हणजे जिथे सत्ता एकाच केंद्राऐवजी अनेक केंद्रांमध्ये विभागली जाते.
आता बघा, या नव्या शक्तींपैकी एक महत्त्वाचा खेळाडू होता रशिया. सोव्हिएट युनियनच्या पतनानंतर काही काळ शांत असलेला रशिया आपल्या तेल आणि नैसर्गिक वायूच्या प्रचंड साठ्यांच्या जोरावर पुन्हा उभा राहिला. त्यांनी स्वतःला एक ऊर्जा महासत्ता म्हणून जगासमोर आणलं, ज्यामुळे त्यांचा जागतिक प्रभाव खूप वाढला. इतकंच नाही तर त्यांनी चीनसोबत मिळून शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजेच SCO नावाची एक संघटना उभी केली. ही संघटना म्हणजे आशियातल्या देशांचा एक गट आहे, जो कुठेतरी अमेरिकेच्या प्रभावाला बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो.
ज्या काळात हे मोठे देश जागतिक स्तरावर आपलं स्थान निर्माण करत होते, त्याचवेळी अजून एक महत्त्वाची गोष्ट घडत होती. ती म्हणजे प्रादेशिक वाद. देश फक्त जागतिक स्तरावरच नाही, तर आपापल्या भागातील शेजारी देशांसोबतही जवळचे संबंध बनवत होते. पण ते असं एकत्र काय येत होते? काय कारण होतं यामागे?
तर हा प्रादेशिक वाद म्हणजे नेमकं काय? ही एक खूप सोपी कल्पना आहे. जेव्हा काही देश जे भौगोलिकदृष्ट्या जवळ आहेत किंवा ज्यांची संस्कृती आणि आर्थिक उद्दिष्टं सारखी आहेत, ते एकत्र येऊन स्वतःचे गट तयार करतात, तेव्हा त्याला प्रादेशिकवाद म्हणतात. व्यापार वाढवण्यासाठी, सुरक्षेसाठी आणि इतर अनेक गोष्टींवर एकमेकांना मदत करण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे.
प्रादेशिक संघटनांची ही कल्पना काही नवीन नाहीये. युरोपमध्ये तर याची सुरुवात 1950च्या दशकातच झाली होती. युरोपीय कोळसा आणि पोलाद समुदायापासून सुरू झालेला हा प्रवास आजच्या शक्तिशाली युरोपियन युनियनमध्ये बदलला आहे. त्याचप्रमाणे आशियामध्ये 1967मध्ये आसियान ASEAN ची स्थापना झाली, जी आज एक अत्यंत महत्त्वाची प्रादेशिक संघटना मानली जाते.
आता यातला एक महत्त्वाचा बदल लक्षात घ्या. शीतयुद्धाच्या काळात ज्या संघटना बनल्या होत्या, जसं की नाटो, नेटो, त्यांचा मुख्य उद्देश लष्करी आणि राजकीय होता, म्हणजे सुरक्षेची चिंता. पण शीतयुद्ध संपल्यानंतर संघटनांचा फोकस बदलला. तो आर्थिक फायद्यांवर आला. देश व्यापारासाठी एकत्र येऊ लागले आणि व्यापारी गट किंवा ट्रेड ब्लॉक्स तयार झाले. ट्रेड ब्लॉक म्हणजे देशांचा असा गट जो आपापसात व्यापार करणं सोपं करतो. हा जगाच्या बदललेल्या प्रायोरिटीजचा एक मोठा पुरावा होता.
चला, आता आपण एका अशा प्रदेशाकडे वळूया जो आजच्या जागतिक राजकारणाचा केंद्रबिंदू बनला आहे. तो म्हणजे इंडो पॅसिफिक प्रदेश. आणि हो, इथे भारताची भूमिका खूप महत्वाची आहे.
पण हा इंडो पॅसिफिक प्रदेश अचानक इतका महत्त्वाचा का झालाय, याची अनेक कारणं आहेत. एक म्हणजे चीन, भारत आणि जपानसारख्या मोठ्या आर्थिक सत्ता इथेच आहेत. दुसरं म्हणजे दक्षिण चीन समुद्रातल्या वादामुळे इथे नेहमीच तणाव असतो. यात आसियानसारख्या संघटनांची भूमिका वाढली आहे आणि त्याचवेळी या प्रदेशात अमेरिकेचा प्रभावही कमी होतोय. या सगळ्या कारणांमुळे जगातील सर्व मोठ्या शक्तींचं लक्ष या प्रदेशाकडे लागलं आहे.
आणि आपल्यासाठी, म्हणजेच भारतासाठी, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं पुस्तक स्पष्टपणे सांगतं की भविष्यात भारताची या प्रदेशामध्ये महत्त्वाची भूमिका असेल. हे एक वाक्य अधोरेखित करतं की भारत आता केवळ एक प्रादेशिक शक्ती राहिलेला नाही, तर एक जागतिक खेळाडू बनतोय, ज्याच्या प्रत्येक निर्णयाकडे संपूर्ण जगाचं लक्ष असेल.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र जोडूया. आपण एकध्रुवीय जगापासून सुरू केलेला प्रवास आजच्या बहुध्रुवीय जगापर्यंत कसा येऊन पोहोचला, ह्याचा एक छोटासा आढावा घेऊया.
हा बदल आपण चार सोप्या टप्प्यांमध्ये समजू शकतो. पहिला टप्पा, शीतयुद्ध संपलं आणि एक ध्रुवीय जग आलं, जिथे अमेरिका एकमेव बॉस होती. दुसरा टप्पा, रशिया आणि चीनसारखी नवीन सत्ता केंद्र उभी राहिली, ज्यांनी अमेरिकेला आव्हान दिलं. तिसरा टप्पा, देशांनी एकत्र येऊन प्रादेशिक गट बनवले, ज्यामुळे त्यांची एकत्रित ताकद वाढली. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे चौथा टप्पा, म्हणजेच आजची बहुध्रुवीय व्यवस्था. इथे सत्ता एका देशाकडे नाही, तर अनेक देशांमध्ये आणि संघटनांमध्ये विभागली गेली आहे.
तर मग या बदललेल्या बहुध्रुवीय जगात भारताचं स्थान काय असेल? जिथे अनेक शक्तिशाली खेळाडू आहेत, त्या पटावर भारताने आपली महत्त्वाची भूमिका कशी बजवावी? हा प्रश्न फक्त परीक्षेसाठी नाहीये, तर आपल्या देशाच्या भविष्यासाठीही तितकाच महत्त्वाचा आहे. यावर नक्की विचार करा, कारण भविष्यातील परराष्ट्र धोरणाची दिशा तुम्हीच ठरवणार आहात. धन्यवाद.